Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
निळकंठेश्वर देवस्थान डोयंजे येथे येणाऱ्या भाविकांची गैरसोय होत आहे. पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारे स्वयंभू श्री महादेव निळकंठेश्वर देवस्थान डोयंजे दरवर्षी असंख्य भक्तगण येथे दर्शनाला येत असतात. तसेच हे ठिकाण व्यसनमुक्ती केंद्र म्हणून सुद्धा प्रचलित आहे. सर्जेमामा हे या केंद्राचे संस्थापक म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून भारतासह देश विदेशातील अनेक व्यक्ती इथे येऊन पूर्णपणे व्यसनमुक्त झाले आहेत. आज ते उत्तमरित्या त्यांच्या संसार प्रपंचात व्यस्त आहेत. मग आता निर्माण होतो प्रश्न तो इथल्या सोयी सुविधांचा. नीलकंठेश्वराचे मंदिर गडावर असल्याने येणाऱ्या भाविकांची गैरसोय होते. प्रवासी वाहने अत्यंत मुबलक प्रमाणात आहेत. मंदिर संस्थानाकडून दोन ट्रॅक्टर सेवेसाठी देण्यात आले आहेत, परंतु अरुंद आणि खडकाळ रस्त्यामुळे ट्रॅक्टरच्या प्रवास फेऱ्या मर्यादित प्रमाणातच होतात. त्यात खाजगी वाहन चालक अधिक शुल्क आकारतात, जे की प्रत्येक व्यक्तीला परवडेलच असे नसते. रस्ते आणि वाहतूक सुविधांचा अभाव हे आहेच, त्याचबरोबर गडावर उन्हाळा येताच पाण्याची कमतरता भासते. विहिरींचे पाणी आहे, परंतु तेही मुबलक प्रमाणातच. आज जवळजवळ कोट्यावधी व्यसनी माणसे व्यसनमुक्त होऊन सन्मार्गी लागली आहेत. मग जिथे व्यसनमुक्तीसारखे सत्कार्य सुरू आहे तिथे अशा प्रकारे सोयीसुविधांचा अभाव म्हणजे ही चिंताजनक बाब ठरते. तरी शासन दरबारी या सर्व अभावी सुविधांची दखल घेतली पाहिजे. मागील अनेक मागण्यांतून रस्ता डागडुजी, पाणी तसेच या सुविधांचा प्रश्न अजूनही प्रलंबितच आहे. सरकारला आता एक कळकळीची विनंती आहे, लवकरात लवकर संपूर्ण यंत्रणा कामाला लावून क्षणाचाही विलंब न करता भक्तांचा प्रवास वेळ वाचवावा, अधिक सोयीस्कर व्हावे या दृष्टिकोनातून रोपवेची सुविधा उपलब्ध करून द्यावी. गडावर पाण्यासाठी योग्य ती उपाययोजना करावी. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे संपादक jagdishdagade यांनी. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, पुणे.
आता जे हे निळकंठेश्वर स्वयंभू जे देवस्थान आहे ते पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशातून येथील भाविक भक्त येत असतात आणि सर्वप्रथम म्हणजे येथील जे व्यसनाधीन जे झालेले आहेत त्यांचे संसार उघड्यावरती पडलेले असून ते येथील शेवटचा मार्ग पत्करून येथे येताना तुम्ही त्यांना व्यसनमुक्त करता.
हो. हं.
तर पूर्णपणे आपल्या काय मागण्या आणि आपण कशा प्रकारे हे करत आहात थोडं जाणून घ्यायचं आहे.
बर.
मागण्या काय होतं की मंदिरावर येण्याकरता रस्त्याची सोय नाही, लोक फार लांबून येतात. तर रस्ता एवढा छोटा आणि लहान आहे की त्यातून दोन गाड्या पास होऊ शकत नाहीत, ओव्हरटेक करू शकत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की इथं अं, भाविकांना पाणी आमच्या विहिरीनं असतंच, तरी सुद्धा पाणी कमी पडतं. काय वेळेला काय होतं, पाणी विहिरीचं आटत नाही, पण उन्हाळ्यात थोडंसं पाणी कमी कमी पडतं. तर गव्हर्नमेंटला काय करता आलं तर करता करावं त्यांनी. आणि महत्वाची गोष्ट, इथं बसेस येत नाहीत, बसेस यायला पाहिजेत. लोकांना इथं यायचं म्हणलं स्वारगेटहून तर रिक्षावाले पैसे जास्त घेत आहेत, मनाला येईल ते दर सांगतायत. आणि त्यामुळं कसं दारू पिणाऱ्या माणसाची ती कंडिशन नसते की एवढे पैसे देऊन देऊन ती रिक्षा करून यावं, तरी सुद्धा काहीतरी व्याप करून ते इथपर्यंत येतातच. तर त्यांच्याकरता बसेसची व्यवस्था व्हावी, रस्त्याची व्यवस्था व्हावी. अर्थात रस्ते झाल्याशिवाय बस इथे येऊ शकत नाही, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. तर गव्हर्नमेंटने एवढं सहकार्य करावं देवस्थानला. देवस्थाननं आज करोडो लोकांचं कल्याण केलेलं आहे, लोक हा लाखो लोकांची दारूबंदी केलेली आहे आणि त्यांच्यामुळे त्यांचे संसार व्यवस्थित झालेले आहेत, लोकांना नोकऱ्या लागलेल्या आहेत, संसार व्यवस्थित त्यांचा सुरू आहे. पण कसं होतं, लोकांच्याकडून लोकांच्याकडून जी येणारी मदत आहे ती तटपुंजी असते. कारण दारुड्या माणसाजवळ शक्यतो काही नसतं, तो पूर्ण असा म्हणजे इतका तो हे झालेला असतो, परिस्थितीला कंटाळलेला असतो, पैसे नसतात त्याच्याजवळ, तो दारू म्हणजे स्वतःला वाहून घेतलेला असतो त्यानं. तो इथे येऊन अगोदर दारू सोडतो, पुन्हा मांसाहार खुला करून जातो, हळूहळू तो संसाराला लागतो. परंतु त्यांच्याकडून काय जास्त पैसे येण्याची काय आवश्यक आशा नसते किंवा आवश्यकताही नसते. आवश्यकता म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडे ती परिस्थिती पण नसते. देवस्थानाला पैशाची गरजच असते, पण ती परिस्थिती नाही त्यांच्याकडे. तर हे तटपुंच्या पैशात ही कामं केली होत नाहीत किंवा केली जात नाहीत. तर गव्हर्नमेंटने याच्याकडे काय याच्याकरता काहीतरी त्यांच्या लक्षात यावं, त्यांनी मदत करावी आणि देवस्थानाला एक प्रकारचं सहकार्य करावं. हे कार्य जनसेवेसाठी किंवा जगाच्या कल्याणासाठी चालू केलेलं आहे ती, याचा त्यांनी याची त्यांनी दक्षता घ्यावी. आणि त्यांनी काय जर आपणाला रस्त्याच्या बाबतीत किंवा बसेंच्या बाबतीत सोय केली तर ते फार चांगलं होईल आणि हे पुण्याईचं काम. पुढं
आपण रोपवेची सुद्धा मागणी केलेली आहे असं आपल्या कागदोपत्री दिसून आलेलं आहे, तर याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हो, आता रोपवेची आम्ही मागणी केलेली आहे, पण ते काय अंमलातच आलेलं नाही. रोपवे केलं तर समजा जे काय वृद्ध लोक आहेत की ज्यांना चालता येत नाही किंवा जे वर चढू शकत नाहीत, अशा लोकांना रोपवे मधून वरती येता येईल. तसं पाहता देवस्थाननं ट्रॅक्टरची सोय केलेली आहे, ट्रॅक्टर चालू असतात ते. अर्थात रस्ता खराब असल्यामुळं लोकांना काय वेळेला हादरा सहन होत नाही, काय वेळेला त्रास होतो. ट्रॅक्टर ये जा करत असतं खाली. देवस्थानने दोन दोन ट्रॅक्टरची सोय केलेली आहे, तीन तीन ट्रॅक्टरची सोय केलेली आहे, तरी पण वृद्ध लोकांना त्याचा फारसा लाभ मिळत नाही, कारण त्यांची तशी परिस्थिती नसती.
देवस्थान आंब्यापासून म्हणजे पायथ्यापासून ते इथे येण्याची व्यवस्था देवस्थान करतं. आपल्या परीने त्यांनी पूर्ण म्हणजे हा भार उचललेला आहे आणि ते कष्ट त्यांनी अंमलात आणलेलं आहे आणि त्याप्रमाणे लोकांची सोय केली जाते. पण पावसाळ्यामध्ये थोडंसं चिखलामुळे लोक ट्रॅक्टर ये जा करण्यात थोडासा अडथळा येतो, पण ते सुद्धा देवस्थान त्याच्यामध्ये दुरुस्ती करून किंवा व्यवस्थित करून ते हे काम देवस्थाननं पार पाडलेलं आहे. पण आंब्याच्या खालचा जो परिसर आहे, पानशेत पासून आंब्यापर्यंत किंवा तुमच्या डावजापासून सॉरी त्या हायवे आहे तुमचा डावजेचा जो रस्ता आहे मेन रोडला मिळतो आडव्या जाऊन, तिथून इथेपर्यंत येण्याला येण्याचा येण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची सोय अशी म्हणावी अशी होत नाही. तो रस्ता पावसा पावसाळ्यात उखडला जातो, तिथून गाड्या येऊ शकत नाहीत, बसेस येऊ शकत नाहीत, लोकांच्या प्रायव्हेट गाड्या सुद्धा येऊ शकत नाहीत, एवढी अडचण असते तिथं. तर गव्हर्नमेंटने या बाबतीत काय सहकार्य केलं तर फार चांगलं
आता आपण रस्त्याचा विषय जो घेतला आहे, आता खालीपर्यंत पायथ्याशी यायला म्हणजे रस्ता डांबरी तुम्हाला असं म्हणणं आहे, म्हणजे थोडक्यात आहे तर थोडक्यात नाहीये, म्हणजे अर्धवट रस्ता केलेला आहे, अर्धवट नाही.
केलेला आहे तो.
आणि पायथ्याच्या खालून वरपर्यंत येण्याकरता तुमच्या रस्त्याच्या बद्दल म्हणजे काय मागणी असेल?
आता अर्थात पायथ्याच्या खालून पर्यंत वरती येण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्या करता देवस्थान वर्षाला लाखो रुपये खर्च करतं, तो रस्ता केला जातो, पण पावसामुळे तो राहत नाही, धुवून जातो, दगड दगड असे उखडतात, माती निघून जाते, लोकांना चालायला सुद्धा त्रास होतो, त्यात ट्रॅक्टरांना वरती खाली चढायला सुद्धा त्रास होतो होतो. पण तो रस्ता जर पूर्ण असा अगदी चांगला करायचा म्हटलं, डांबरी करायचं म्हटलं किंवा सिमेंटचा करायचा म्हटलं तर तशी कंडिशन नाही आहे. कसं आहे, इन्कम कमी आहे आणि देवस्थानचा खर्च जास्त आहे, त्यामुळे ते होत नाही ती. तर गव्हर्नमेंटनं अगोदर ते खालचं काम केलं तर फार महत्वाचं आहे, वरच्या कामाला हातभार लावला तर ते पण महत्वाचं आहे, पण देवस्थान आपल्या परीनं ते काम करत असताना प्रत्येक वर्षी ते केलं जातं. आता सुद्धा ते काम चालूच आहे. अगदी तुम्हाला सांगतो चाळीस पन्नास लेबर त्या कामाकरता आहे तिथं, आणि ते पगारानं आहेत, त्यांना देवस्थान पगार देतं, तरी पण ते टिकलं जात नाही आणि तो रस्ता पूर्ण असा भरीव असा किंवा टिकणार असा केला जात नाही किंवा होत नाही तो, कारण आर्थिकदृष्ट्या कमतरता भासते, तरी पण देवस्थाननं तो प्रयत्न सोडलेला नाही आहे. पुढं
अनेक भाविक भक्त येत असतात, तुम्ही आता आता सांगितलं की तिची पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात यावी. इथे विहिरी आहे पण विहिरीला पुरेसं पाणी नसतं, तर पाणी पिण्याच्या पाण्याच्यासाठी म्हणजे काय तुम्हाला म्हणजे काय सोय करायला हवी?
हे बघा, तसं बघितलं तर इथं सात ते आठ विहिरी आहेत, विहिरींना पाणी असतं, पण पब्लिक वाढलेलं आहे इथं, म्हणजे लोक वाढलेले आहेत, लोक दर्शनाला येतात, लोक लोक व्यसनमुक्तीला येतात, लोक कुठल्या तरी कामं करता येत असतात, आणि एवढ्या लोकांना पाणी पुरवायचं म्हणजे अवघड आहे. अर्थात ते काय कमी पडत नाही, पण त्याचा वापर चांगला केला जातो, पण ते पुरेसं होत नाही. याकरता गव्हर्नमेंटने जर खालून नदीपासून जर देवस्थानपर्यंत काय पाण्याची सोय केली तर ते सुद्धा अर्थात चांगलंच आहे, फारच चांगलं आहे.
देवस्थान तरी किती एकरमध्ये असेल तरी पण
हे देवस्थान सर्वसाधारण एकवीस एकरामध्ये आहे ती, आणि पूर्ण जर टोटल परिसर तुम्ही बघितला तर तो परिसर सर्वसाधारण एकावन्न एकराचा भरतो. पण आम्ही त्याचा वापर फक्त वीस पंचवीस एकरच करत असतो, कारण बाकीचे काय सुधारणा करायला सोयच नाही तशी, अर्थात आर्थिक कमतरता आहे त्यामुळे ते होत नाही.
अजून इथे रोजगारासाठी अनेक जणांची चूल या देवस्थानामार्फत चालत असते.
चालते.
तर इथे जेणेकरून किती कामगार काम करतात, म्हणजे जेणेकरून त्यांचा उद्धार इथे होत असतो.
इथं सर्वसाधारण तुम्हाला सांगतो साठ सत्तरच्या आसपास कामगार आहेत तिथे, साठ ते सत्तर आहेत ते. तर अर्थात काही जातात घरी, काही येतात, पण टोटल सरासरी काढली तर साठ सत्तर पर्यंत जाते.
आजला तुम्ही अनेकांचे संसार इथे ह्या देवस्थानाच्या मार्फत तुम्ही बसवून दिलेले आहे.
बर.
आणि तसेच ही जागा बघायला गेलो तर कोणाच्या अखत्यारीत येते,
अर्थात ही जागा ट्रस्ट आहे आणि ह्या जागेचा काय प्रॉब्लेम आहे तो आमची ट्रस्ट आहेत मेन महाराज इथले बाळासाहेब सर्जे त्यांना माहिती आहे ती, मला याबद्दल काय पुरेशी माहिती नाही आहे.
जेणेकरून अनेकांचे याच्यावरती संसार चालतो.
चालतात.
गव्हर्नमेंटने याच्याकडे म्हणजे तुमची अशीच मागणी आहे की गव्हर्नमेंटने याच्याकडे लक्ष टाकून ही गाव ही जागा म्हणजे ट्रस्टीच्या नावावर करण्यात यावी.
हा, ट्रस्टीच्या नावावर करण्यात यावी आणि याच्याकरता फार प्रयत्न केलेले आहेत, पण प्रयत्न आणि प्रयत्नही चालू आहेत, परंतु ते काम अजून झालेलं नाही आहे.
ते प्रयत्न तुम्ही तोंडी स्वरूपात केले का कागदोपत्री केले?
तोंडी स्वरूपात केले, कागदोपत कागदोपत्री स्वरूपात केले, लोक भेटून आली, तरी पण त्याला काय म्हणावं तशी गती लागलेली नाही अजून.
म्हणजे सरकार ह्या ह्या देवस्थानाकडे कानाडोला करते असं आपलं म्हणणं आहे.
थोडक्यात असं समजा.
Maharashtra Majhala सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.